MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. माण खटावच्या जनतेच्या मनात परिवर्तनाचा नारा आहे. या परिवर्तनाच्या लढाईत मला तुमचे आशीर्वाद पाहिजेत. आपल्याला लढायचं आणि जिंकायचं आहे. मी शरद पवारांकडे उमेदवारी मागितली आहे. उमेदवारी मिळाली तर तुतारीसह आणि जर दगाफटका झालाच तर तुतारीशिवाय लढणार आणि जिंकणारच, असा आत्मविश्वास सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनी दहिवडीमध्ये आयोजित कार्यकर्ता संवाद मेळाव्यात व्यक्त केलाय. अनिल देसाई पुढे बोलताना म्हणाले, दोन तप झाली मी राजकारणात आहे. या मतदारसंघामध्ये माझ्यावर प्रेम करणारी हजारो माणसं आहेत आणि तेच माझं भांडवल आहे. आजपर्यंत मी हाताला काम, डोक्याला चांगला विचार देण्याचं आणि माणसांच्या चुली पेटवायचं काम केलं. लोकसभेला आम्ही जी भूमिका घेतली त्यामुळे तुमचा आमचा खासदार इथं निवडून आला. मागील पंचवार्षिक निवडणुकीवेळी मी सर्व विरोधकांची मोड बांधली. सर्वांनी माझी उमेदवारी पुढे केली, पण प्रभाकर देशमुख लढतो म्हणाले आणि मोठ्या मनाने आम्ही त्यांना पाठिंबा दिला. त्यामुळे नैसर्गिक न्याय म्हणून यावेळी मला संधी मिळाली पाहिजे. यावेळी महेंद्र देसाई म्हणाले, यावेळी माण खटावचा आमदार बदलल्याशिवाय राहणार नाही. येणारी विधानसभा 100% नव्हे तर 1 लाख टक्के अनिल भाऊ लढवणार म्हणजे लढवणारच. आमच्या भावना शरद पवार, संजय पाटील यांच्यापर्यंत पोहोचवल्या आहेत. त्यामुळे यंदा माघार घेणार नाही आणि जरी दगाफटका झाला तरी जनतेच्या पाठबळावर अनिल भाऊ निवडणूक लढवणार आणि जिंकणारच आहेत. जालिंदर खरात म्हणाले, सत्ता असो नसो सर्वसामान्य कार्यकर्त्यांना ओळख देणारा नेता आमदार झाला पाहिजे. आता भाकरी बदलण्याची वेळ आली आहे. अनिल देसाई यांच्या पाठीशी असणारी जनसामान्यांची ताकद खऱ्या अर्थाने परिवर्तनाची नांदी ठरेल. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.